शक्तीपीठ महामार्ग रद्द. जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या.
परभणी जिल्ह्यातील पूर्णा तालुक्यातील शक्तिपीठ महामार्गाच्या भूसंपादनासाठी शेतजमीन मोजण्याकरिता आलेल्या अधिकाऱ्यांना पिंपळगाव बाळापुर येथील शेतकऱ्यांनी मोजणी न करू देताच परत पाठवले. यावेळी शेतकऱ्यांनी प्रचंड घोषणाबाजी करत जमीन मोजणीसाठी आलेले अधिकाऱ्यांना आम्ही आमच्या सुपीक जमिनी कुठल्याही परिस्थितीत शक्तिपीठ मार्गासाठी देणार नाहीत असा लेखी पंचनामा करून शासनाकडे पाठवण्यासाठी भाग पाडले. परभणी जिल्ह्यातील एकूण एकाहत्तर किलोमीटरचा शक्तिपीठ महामार्ग जाणार आहे. या महामार्गामध्ये शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात सुपीक जमिनी जाणार असून भूसंपादनासाठी शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात विरोध दर्शवला. तसेच Maharashtra तील चौदा ठिकाणी तर चार ठिकाणी शेतकऱ्यांनी रास्ता रोको करून शक्तिपीठ महामार्गाला मोठ्या प्रमाणात विरोध केला आहे. यावेळी पूर्णा तालुक्यातील या अगोदर सुरवाडी, नावकी, आहेरवाडी, कातनेश्वर, संदलापूर आणि आज पिंपळगाव बाळापुर येथील बाधित शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शासनाला एवढीच विनंती आहे की शक्तिपीठ हा करण्यापेक्षा आज आमची अवस्था अशी आहे शेतकऱ्याची की आमच्या मुली जे शाळेत ये येण्याकरता आज पावसाळ्यामध्ये आ आज रोजी पावसाळ्यामध्ये आमच्या मुलीला शाळेत येण्याकरता बस येत नाही. हे मोठेले शक्तिपीठ करण्याऐवजी हे जे छोटे छोटे रस्ते केले तर हे एक विद्यार्थ्यांना शाळेत जाण्याकरता एक चांगला रस्ता होईल. इकडं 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 खर्च करण्यापेक्षा जर इकडं ल चिमुकल्यावर जर लक्ष दिलं तर अजून काही चांगलं होईल. आज अवस्था अशी आहे आमची की आमच्या मुलीला जर लक्ष्मीनगरला शाळेला यायचं असन तर रस्ता नाही, एक तर बस येत नाही, एवढी अवस्था आहे. मग ही शक्तिपीठ करण्याऐवजी ते जर लक्ष दिलं तर अजून चांगलं होईल.
या विभागामध्ये शेतकरी राजाचा जो जीवन जगण्याचं जे साधन आहे, आज रोजी वस्तुस्थिती अशी आहे की प आमच्या विभागामध्ये अजिबात दुसरा कुठलाही सोर्स नाही जीवन जगण्याचा शेतीशिवाय. आणि जर इथून शक्तिपीठ गेला तर लोक भूमिहीन भूमी भूमिहीन होणार आहेत आणि जर भूमिहीन झाले तर त्यांनी जीवन जगायचं कसं, हा यक्ष प्रश्न शेतकऱ्यांसमोर आहे. आणि म्हणून इथल्या विभागातल्या स सगळ्या आमच्या शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की जीवनच आमचं अख्खं शेतीवर आहे आणि जर शेतीच आमची जर गेली तर आम्ही जीवन कोण्या आधारे जगायचं आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांचा सर्वांचाच असा एक नाही की तुम्ही आता हे बघत असाल माझ्या पाठीमागं, तर या विभागातले सगळे शेतकरी एकत्र होऊन यांनी असं सांगितलं, असं यांचं म्हणणं आहे की आमच्या विभागातून हा शक्तिपीठ जायला नको आहे. कारण जर हा शक्तिपीठ गेला आणि लोकं जर एकदा भूमिहीन झाले तर आमच्या जगण्याचं एक साधनच संपुष्टात येईल आणि आमच्यावर आत्महत्या केल्याशिवाय पर्याय राहणार नाही. आणि म्हणून आमची शासनाला एक हात जोडून विनंती आहे की आमच्या जगण्याचं जे साधन आहे तुम्ही हिरावून घेऊ नये, असं शेतकऱ्याचं म्हणणं आहे.
राहुल धबाळे, janshakti, परभणी.